मुंडगाव येथे सुपीनाथ महाराज शिव मंदिर येथे भव्य मिरवणूक. अकोट तालुक्यातील मुंडगाव येथे सुपीनाथ महाराज शिव मंदिर येथे नागपंचमी निमित्त गावातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मिरवणूक काढण्यात आली. गावातीलच गजानन महाराज संस्थान संकुल इथं वारुळावर गावकऱ्यांनी जाऊन पूजन केलं व सुपीनाथ महाराज मंदिरावर सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यामध्ये सोपीनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष गजानन वारकरी, उपाध्यक्ष रमेश आखरे, सचिव विक्रम आखरे, विश्वस्त विजय आखरे, वासुदेवराव लहाने, साहेबराव लोखंडे, सदाशिवराव खरपकार, माधव काटोके, भास्कर अकोते, भरत आसोले, विवेक जयस्वाल, आशिष लहाने, रामरतन, सुदर्शन खडसने, उमेश दोरकर, साहेबराव खराटे व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवी, अकोट, अकोला.
उद्धार करण्याचा प्रयत्न करू आणि ते केल्याशिवाय जमणार नाही, कारण मंदिर आज रोजी गळते आहे. या नागपंचमी उत्सवात सर्व लोक सहभागी होतात. गावागावात याचा उत्सव होतो आणि या गावातील सर्व भाविक भक्तांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. व तसेच माझे विश्वस्त मंडळ हे सर्व जोमाने कामाला लागलेलं आहे, तरी या सर्वांना मदत करावी हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द.